लोक news Marathi, आवाज लोकशाहीचा.
आज विटा नगर परिषद विटा 2025च्या निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक 7मधून व प्रभाग क्रमांक 8मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 6मधून आमच्या घरातील महिला उमेदवार यांचासुद्धा अर्ज दाखल केलेला आहे. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 7मधून भरघोस मतानं निवडून आलेलो आहे. तसेच प्रभाग क्रमांक 7मधून मध्ये मी लोकांच्यासाठी भरपूर कामं केलेली आहेत. लोक जी रस्ता असेल, गटार असेल किंवा अन्य स्वच्छता म्हणा, हे कामं मी केलेले आहे. तसेच प्रभाग 7मधून लोकांची व जनतेची सुद्धा मागणी आहे की पुन्हा एकदा 7मधून तुम्ही उमेदवारी करावी. जो काय आमचे पक्ष किंवा पार्टी निर्णय देईल तो मान्य करून मी ज्या प्रभागातून माझी उमेदवारी फायनल होईल त्या प्रभागातून मी निवडणूक चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल अशी माझी खात्री आहे.